नमस्कार मंडळी, vlog by dipali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की उद्या महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्री निमित्त आज आपण नांदेड येथील काळेश्वर मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी या मंदिरामध्ये काय काय कार्यक्रम असतात आणि येथील यात्रा कशी असते ते जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर काळेश्वर मंदिरामध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. आता आपण मध्ये जाणार आहोत. तर शिवरात्री निमित्त काळेश्वर मंदिरामध्ये आपल्याला येथे विविध स्टॉल पाहायला मिळतात. येथे जर आपल्याला काही देवाच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्याचे पण भरपूर स्टॉल येथे उपलब्ध आहेत. तसेच इतर वस्तू, खेळणी असे पण स्टॉल येथे आपल्याला पाहायला मिळाले. तर आपण येथे पाहू शकतो, ज्यांना कुणाला हळदीचे कुंकू खरेदी करायचे असतील ते पण येथे मिळतात. तसेच येथे प्रसादाचे पण स्टॉल आहेत. तर आता आपण मंदिराची जी सर्वात मोठी कमान आहे त्यामधून आतमध्ये जाणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतरही आपल्याला विविध स्टॉल पाहायला मिळतात आणि हे जे स्टॉल आहेत ते स्पेशली शिवरात्री निमित्त येणाऱ्या भाविकांसाठी येथे लागलेले आहेत.
आम्ही खूप दिवसापासून लावतात आहे. हो, नेहमी काळेश्वरला, रत्नेश्वरी, बालाजी फिरतं दुकान आहे. श्रावण महिना ते स वर्षाचे बारा महिने इथंच राहते आणि जत्रेला तिकडे जातात.
आजी कुठल्या इथल्याच का? इथल्याच आहात का? कितीला दिले? तीस. हा जो परिसर आहे तो मंदिराच्या समोरचा परिसर आहे आणि शिवरात्रीला येणाऱ्या भाविकांसाठी येथे टेंट टाकण्यात आलेला आहे. तसेच येथे शिवपुराण कथेचे पण आयोजन करण्यात आलेले आहे.
चरणी लागो तुझ्या पाय, भक्ती तुझ्या लागो चरणी, अंत तुझ्या काय. देवासाठी देवा चरणी आवडीचे ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. तुझ्या पती राव माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
शिवरात्री निमित्त येणाऱ्या भाविकांसाठी ही जी ताई आहे ती एवढी सुंदर रांगोळी काढत आहे. तर ही तिच्या हातामध्ये जे पोस्टर आहे तसं हुबेहूब तिने रांगोळी काढत आहे. तर आपण तिच्या या कामाबद्दल तिच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. ताई, सर्वप्रथम तुझं नाव सांग
अ, माझं नाव प्रियंका लोभाजी एडतकर. मी सध्या एम जी एम कॉलेजमध्ये फाईन आर्ट शिकत आहे.
आणि आता ही जी तू रांगोळी बनवत आहेस त्याला साधारण किती वेळ लागणार आहे?
अ, मला त्याला साधारण सात ते आठ घंटे लागतील.
अच्छा, आणि असं आपण कुठे कुठे म्हणजे रांगोळी काढतो?
हां. अ, सध्या मी आता सर्वप्रथम तर इथंच आले, जशी ऑर्डर येतील तशी मी जात जाईल कुठे असं आहे.
ही या क्षेत्रामध्ये तू कधीपासून आहेस, म्हणजे तू कधीपासून रांगोळी स्टार्ट
अ, अ, रांगोळी स्टार्ट करून एक वर्ष झालं असेल, पण मी ड्रॉइंगच्या क्षेत्रामध्ये चार ते पाच वर्ष झाले मी ड्रॉइंगच्या क्षेत्रामध्ये आहे.
आणि तुला त्यामध्ये आवड होती का?
हा, लहानपणापासूनच आवड होती, मग मी बारावीच्या नंतर त्या क्षेत्रामध्ये गेले असं
साधारण तू किती डिझाईन म्हणजे तयार केलेले आहेस, म्हणजे ट्राय केलेले आहेस, काढून पाहिलेले आहेस आता?
आहे. ट्राय चार ते पाचच केले आतापर्यंत असं आहे.
चार. आणि ही जी रांगोळी तू काढत आहेस ती आज कशाच्या निमित्ताने काढत आहेस?
ते महाशिवरात्री महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी आज इथं रांगोळी काढायला आलेले आहे.
आणि हे जे आहे रांगोळी काढतेस ते तू तुझ्या आवडीने काढणार आहेस की म्हणजे तुला कोणी बोलवलेलं आहे?
नाही, हे मी माझ्या आवडीनेच काढत आहे इथे असं आहे.
म्हणजे येणाऱ्या भाविकांसाठी तू एवढी सुंदर रांगोळी ते काढत आहेस.
हा.
बोलवायचं असेल एखाद्या ठिकाणी रांगोळी काढण्यासाठी तर तुझा काही कॉन्टॅक्ट नंबर मिळेल?
हा. हा, आहे ना, आहे. माझा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव अठरा एकोणचाळीस सहासष्ट. या कॉन्टॅक्टवर तुम्ही मला कळवू शकता. इन्स्टावर माझी अकाउंट पण आहे प्रियंका एडतकर या नावाने, तुम्ही तिथेही माझ्या आर्टवर्क पाहू शकता.
तर या रांगोळीचे कुठल्याच प्रकारचे मानधन न घेता ती येणाऱ्या भाविकांसाठी एवढी सुंदर रांगोळी काढत आहे. त्यानंतर विघ्नहर्त्याचे दर्शन घेऊन आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर आता आपल्यासोबत मंदिराचे जे पुजारी आहेत ते आहेत. आपण त्यांच्याकडून मंदिराची आख्यायिका आणि शिवरात्रीमध्ये ते काय काय असतं ते जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव रामेश्वर स्वामी.
श्री काळेश्वर मंदिर विष्णुपुरी हे अतिप्राचीन मंदिर असून श्रीमद भगवद्गीता याच्या अठराव्या अध्यायामध्ये याचं वर्णन आहे की इंद्र भगवानांनी इथं तपश्चर्या केली होती. त्यांना प्रत्यक्षात म्हणजे स्वयंभू का महादेवांनी इथं दर्शन दिलं होतं. तेव्हापासून इथे कालेश्वर म्हणजे त्यांचं जे संकट हरण झालं आणि ते काळेश्वर आणि कालाचा ईश्वर म्हणून ते स्थापित झाले आणि स्वयंभू इथंच विराजमान झाले. आणि नंतर हेमाडपंथी लोकांनी हे हेमाडपंथी मंदिर बांधले. जवळपास बाराशे इसवी सन मंदिर आहे. आणि दरवर्षी महाशिवरात्रीमध्ये तिथं हरिनाम सप्ताह, शिवलीलामृत पारायण आणि संध्याकाळी कीर्तन वगैरे आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन होतं.
साधारण किती दुरून भाविक येथे येतात?
पंचक्रोशीतून जवळपास इथे भाविक येतात.
अच्छा. आणि अ, मंदिराच्या आख्यायिकामध्ये आम्ही असं पण ऐकलेलं आहे की देवाच्या शिवपिंडीच्या खाली आणखीन एक पिंड आहे, त्याचं काही
हा, दुसरी एक मूर्ती आहे याच्या खाली शिवमंदिरच्या. ते जे आमच्या भैया बाजूला आहे ना थोडं होल आहे छिद्र, त्याच्यामधून प्रकाश टाकला तर ते पाहता येते.
आतमध्ये एक शिवपिंड आपल्याला पाहायला आणि
शिवपिंड पाहता मिळते. समजा गर्दी नसेल तेव्हा आपण दाखवतो.
तर nanded येथील सर्वात सुंदर आणि सर्वात पुरातन मंदिर म्हणजे काळेश्वर मंदिर आहे. येथील पुजाऱ्यांकडून आपण या मंदिराची आख्यायिका तर जाणून घेतलेलीच आहे. हे जे मंदिर आहे ते यादवकालीन मंदिर असून या मंदिराचा उल्लेख भगवद्गीतेमध्ये पण आलेला आहे. आणि येथे शिवरात्रीच्या वेळेला आणि श्रावण महिन्यामध्ये भाविकांची अल्लोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर शिवरात्रीच्या दिवशी येथे काय काय असते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन आणि वेगळ्या ठिकाणांची माहिती पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. Thank you.